हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे सर्व पित्री अमावस्या, तर तेच मला सर्व काही स्वयंपाक करायचा आहे, तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही स्वयंपाक म्हणजे जवळपास द हे काय म्हणतात त्याला, डाळ भात झालेला आहे, कढी, त्यानंतर रशी, आता फक्त चपात्या, खीर आणि मिक्स भाजी करायची आहे आणि त्या वड्या करायच्या आहे. तर <coughs> तुमच्या तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर सर्वात आधी ना उठल्यानंतर मी पहिलं घर वगैरे झाडून घेतलं, त्यानंतर आंघोळ केली, बाहेरचं सगळं आवरलं, झाडून वगैरे घेतलं. फक्त आज कपडे काही धुतले नाही म्हटलं, कारण स्वयंपाकाला उशीर होईल. कारण पिल्लू उठलं तर पाच वाजता आणि त्याला खाऊ पिऊ घातलं आणि पुन्हा त्याला झोपी लावलं होतं. मला खूप लेट होऊन गेलं उठण्यासाठी, त्यामुळे मग खूप म्हटलं चला कपडे जर धुवायला लागले तर स्वयंपाकाला उशीर होईल. तर सगळ्यात आधी इथं जे आहे तर भात लावून दिला आणि एका गॅसवरती कांदा भाजण्यासाठी ठेवलं रशीसाठी. पण मला भात लावण्याआधी गॅस म्हणजे रात्रीचं पुसून ठेवलेलं असतो, पण तरी पण एक कपडा मारून घेते. तर पुसून ठेवलेला असतो, पण मग एकदम क्लीन म्हणून, कारण एखादा किडा वगैरे जरी हिंडला ना, कारण कॉक्रोच एखादा कमी नाही येतोच, त्यामुळे मग पुसून घेते. तर एका गॅसवरती भात लावून दिला आणि एकीकडे कांदा भाजायला ठेवलं रशी बनवण्यासाठी. आणि तोपर्यंत म्हटलं चला भांडे जे होते तर ते पुसून ठेवूया. पिल्लू पण झोपलेला होता, पटपट कामं होतील. आणि मेन म्हणजे मी आरशामध्ये पण बघितलं नाही, केस पण विंचरले नाही, काही नाही. म्हटल्यानंतर करू थोडंफार काम करून. आणि टिकली पण लावलेली नव्हती, पडून गेली, मी बघितलंच नाही, नाही तर लगेच कोणीतरी कमेंट करेन, त्यामुळे मग मी सांगून दिलं. तर पटपट इथं जे भांडे आहे ना थोडेफार ओले असतात आणि हे हार्ड वॉटरचे कसे डाग पडतात, त्यामुळे मग क्लीन करून ठेवते, कारण पुसून ठेवले ना तर बरंचसं डाग वगैरे पडत नाही. आणि भांड्यांचं स्टँड पण स्वच्छ असतं, त्यामुळे मग ते पुसूनच ठेवते मी डेलीचे जे भांडे असतात ते. तोपर्यंत म्हटलं कांदा भाजल्यानंतर लगेच डाळ लावून देता येईल. तर एक एक करून सगळे भांडे पुसून ठेवते. रात्रीचे भरपूर भांडे होते आणि भाज्या वगैरे निवडण्यासाठी भरपूर उशीर झाला. तुम्ही रात्रीचा व्हिडिओ बघितलाच असेल. पण म्हटलं रात्री भाज्या वगैरे निवडील असेल ना तर सकाळची कामे पटकन होतात, म्हणून मग रात्रीच निवडून ठेवलं. भरपूर लेट झालं होतं, तर इथं जवळपास सगळे भांडे जे आहे पुसून ठेवते आणि भांड्यांच्या स्टँडला लावून देते. तोपर्यंत मग माझा कांदा पण भाजून घेतला झाला आणि त्यानंतर तो काढून घेतला मी आणि लगेच कुकरमध्ये डाळ लावून देते. तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, डाळ भात कढी, त्यानंतर आमटी, म्हणजे आपली जी आपण पुरणपोळीसोबत जी आमटी बनवतो ती कटची आमटी ती, त्यानंतर चपाती, खीर आणि त्या वड्या असतात आपली पाटवडी आणि मिक्स भाजी, एवढं सगळं बनवायचं आहे. तर मग भात तो शिजतोय तो पण तिकडं कुकरमध्ये लावून दिला, हळद वगैरे सगळं टाकलं.
आणि तोपर्यंत इथं मिक्स भाजीचंही मी काढून ठेवलं होतं. मेथीची भाजी, त्यानंतर गवारच्या शेंगा, कारलं, भेंडी आणि डांगर. बाकी पण शेंगा आणलेले होते इन्नीवाल्याच्या, पण त्या नाही घेतल्या. आणि मिरची बाकी होती रशीसाठी काढायची, त्यानंतर कढीसाठी करायची, तर मिरच्या काढून घेत होते मी. सगळं काही धुवून ठेवलेलं आणि हा रशीचा मसाला आहे तो काढून ठेवलेला. तिकडे डाळ पण शिजलेली आहे आणि बघा कशी पटपट कामं होतात. आणि रशीमध्ये मी फुटाणे टाकले होते, तर मग डाळ थोडीशी कमी होती म्हणून ती टाकली. आणि लसूण पण सोलून ठेवलं होतं तर तो टाकला. आणि इथं मसाले सगळे रेडी आहे. आणि त्यानंतर म्हटलं आणि म्हटलं तर डाळ जी कुकरमध्ये आहे ना, तर ती कुकरमध्येच राहू देते गरम तशीच. आणि तडका मी हे आणलेला आहे तडका देण्यासाठी, तर त्याचा पण यूज झाला पाहिजे. तर त्यामध्येच मी तेल टाकलं, त्यानंतर लसूण टाकलं, हिरवी मिरची, जिरे, मोहरी टाकलं, कढीपत्ता टाकलं आणि छान असं तडका देऊन घेतला. तर मस्त झाली होती डाळ, छान तडका बसतो त्यामध्ये आणि मस्त म्हणजे टेस्टला पण डाळ छान झाली होती, यांना पण आवडली. तर आ पहिल्यांदाच मी अशी फोडणी देऊन डाळ बनवते, नाही तर डायरेक्टच बनवते, कारण एवढे भांडे भरवणे पण एवढं वेळ नव्हतं. तर पटपट कामं करण्यासाठी म्हटलं चला असं करूया आणि खरंच छान झाली होती. त्यानंतर इथं मी कढीपत्ता टाकते. तर मी तुम्हाला उलटं सांगितलं, जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची टाकली. हळद ऑलरेडी टाकलेली होती, त्यामुळे हळद टाकायची काही गरज नव्हती, मी शिजवतानाच टाकलेली होती हळद. तर ते टाकलं आणि बघा केस पण व्यवस्थित बांधलेले नाही, लक्षच नव्हतं. घाई गडबड असली ना तर लक्ष वगैरे काहीच नसतं, कामामध्येच एवढं लक्ष लागून जातं. तर तो तडका बसून जाईल म्हटलं, छान बसला होता. तर कधी कधी अशी बनवते, फिक्की बनवण्यापेक्षा थोडीशी तिखट, कारण आज खूपच फिक्की ना बिना मिरचीची आम्हाला तिघांनाही आवडत नाही, पिल्लू पण अजिबात खात नाही. तर छान तडका बसतो आणि परवडलं पण ते मी घेतलेलं शंभर रुपयाला घेतलं होतं, तर भरपूर वेळेस यूज होईल म्हटलं. पण आज पहिल्यांदाच यूज केलं आणि त्या दिवशी एक दिवस मी लसूण टाकायचं विसरले होते तेव्हा यूज केलेलं. त्यानंतर मीठ टाकायचं राहिलं होतं तर मीठ पण टाकून घेतलं आणि बघा छान असं जे फोडणी आहे तर ती आता मी देते. तर छान तळून घेतलं त्यामध्ये आणि मस्त त्यामध्ये टाकून घेतलं. तर खूप जास्त काही डाळ बनवायची नाही, थोडीशीच बनवायची होती, त्यामुळे मग पाणी वगैरे टाकायची काही गरज नव्हती. डाळ शिजायला जे पाणी होतं तेच पुरेसं होतं. आणि जर तुम्हाला टाकायचं असेल ना तर थोडंसं गरम करून डाळीमध्येच टाकायचं तर छान होतं. तर डाळ शिजली आहे, फोडणी वगैरे झाली आहे. तर मी कोथिंबीर म्हटलं चला कट करून घेऊ सगळ्यासाठीच, कढीसाठी, डाळीसाठी, त्यानंतर रशीसाठी, मिक्स भाजी, त्यानंतर वड्यांसाठी. तर कोथिंबीर पण काढून घेतली, रात्रीच निवडून ठेवलेली होती त्यामुळे टेन्शन नव्हतं. आणि मला आठवलं केस बांधले तर पहिले केस बांधून घेतले, हात धुवून काढले आणि मग बाकीची कामं करायला घेतली पुन्हा. आणि पिल्लू बघा इथं मी व्हिडिओ एडिट करते, व्हॉइस ओव्हर देते. तर बघा कशी मध्ये मध्ये आमची बडबड चालू असते. आम्ही झोपलेलोच एकदम शांत असतं, पण आज काय तो झोपला नाही कारण लेट उठला होता. आणि मम्मी लागलं, मम्मी पडलो. आणि आम्हाला तर खीर खूप आवडते, हो ना पिल्लू? खीर आवडते ना तुला?
खीर त्याला पहिले गोड अजिबात आवडत नव्हतं, पण आता आवडायला लागले. बघू आता किती, म्हणजे काही वेळेस नाही आवडत, काही वेळेस खातो. तर इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून मी कट करून घेते, तरी पण एखादं अर्धं पान खराब निघालं ते काढून टाकत होते, कारण रात्री निवडली होती तरी पण ना तो ख म्हणजे जेवढी चांगली निघायला पाहिजे तेवढी नव्हती. तर कोथिंबीर जी आहे ते डाळीमध्ये मिक्स म्हणजे टाकून दिली आणि डाळ पण छान उकळल म्हटलं तोपर्यंत एका डिशमध्ये जे आहे तर कोथिंबीर काढून ठेवते, धनिया. तर तुम्ही म्हणाल किचन ओट्यावरती एवढा पसारा पडलेला आहे, तसं स्वयंपाक म्हटल्यानंतर पसारा असतो. आणि हंडा पण आज घासायचं होतं तर आज पण राहून गेलं म्हटलं तर उद्या नवरात्रीचा उपवास आहे, तर उद्या सकाळी छान क्लीन करून घेऊया सगळं. तर तवा इथं मी गॅसवरती गरम करायला ठेवला, कारण रशीचा जो मसाला आहे तो पण तळायचा होता आणि खिरीसाठी तांदूळ स्वच्छ धुवून घेते, ते पण म्हटलं तव्यावरतीच भाजूया, पण तव्यावरती नव्हते भाजायला पाहिजे कारण तव्याचं थोडंफार काळा निघतं, तर ते मी कढईमध्येच घास भाजायला पाहिजे. पहिल्यांदाच मी तव्यावरती भाजते त्यामुळे माझ्या काही लक्षात आलं नाही ते. तर मग नेक्स्ट टाईम म्हटलं चला तुम्ही पण, पण मग तवा एकदम क्लीन पाहिजे, क्लीनच होता, इतकं काही काळा लागलं नाही, पण बाजरीची भाकर थोडीशी डागलेली होती ना काल, म्हणजे लागतीच खाली किती जरी नाही म्हटलं तर, तर त्यामुळे मग थोडंसं ते लागल म्हणून मग म्हणते मी तुम्हाला. तर जास्त काही लागलं नव्हतं, थोडंफार जे निघतं ना तर ते आलेलं त्यामध्ये. तर तांदूळ स्वच्छ धुवून टाकले, तर तांदूळ भाजते तोपर्यंत बाकीचेही कामं चालूमध्ये करायचे. तर छान हलवून घेते, ओले असतात ना त्यामुळे सुरुवातीला चांगले हलवून घ्यावे लागतात, नाही तर मग खाली लगेच चिकटकतात ते तव्यावरती, कडे असो काही असो ते चिटकतातच. आणि मसाला जो आहे तर मी आता तुम्हाला दाखवते काय काय काढलेलं आहे. तरी अद्रक बाकी होतं, तर रशीसाठी अद्रक आणि लसूण लागतो तर ते टाकून घेते. आणि आता चला तुम्हाला दाखवते काय काय. कांदा, त्यानंतर अद्रक, लसूण, हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ, खोबरं आणि कोथिंबीरच्या काड्या होत्या त्या टाकलेल्या आहे. तर सगळं जे आहे तर हे तव्यावरती आता तांदूळ भाजल्यानंतर मी तळून घेणार आहेत. तर सर्वात आधी म्हटलं तांदूळ भाजून घेते, तेच सांगते मी, आणि मग त्यानंतर मसाला तळणार आहे. तर जे दही होतं फ्रीजमध्ये ठेवलेलं तर ते बाहेर काढून ठेवलं आणि म्हटलं मग कढी बनवण्यासाठी लगेच तर अशी बनवून घेते, म्हणजे मसाला थंड होईल तोपर्यंत कढी होऊन जाईल. तर डाळ शिजली होती, तर म्हटलं एवढं किचन ओट्यावरती जागा नसते, तर मग मी एका पातेल्यामध्ये काढून घेतली आणि कुकर कसं घासून वगैरे ठेवता येईल, तर मग डाळ काढून घेतलेली आहे इथे. आणि तोपर्यंत माझे तांदूळ पण छान भाजले, आता तांदूळ काढून घेते आणि त्यानंतर मग जे आहे मसाला आपला रशीचा तो रेग्युलरचाच असतो, सगळ्यांना माहितीच आहे, तर तो तव्यावरती छान तळून घेते. तर भरपूर सारा स्वयंपाक असं वाटतं थोडं, पण भरपूर वेळ जातो. कोणी म्हणाल की किती ही जरी म्हटलं ना तर लेट होतच, म्हणजे वेळ जातोच प्रत्येक गोष्ट करायची म्हटल्यानंतर. तर तोपर्यंत मी ना जे आहे तर पाणी तापवायला ठेवते, कारण सकाळची वेळ आहे आंघोळीसाठी पाणी. आणि हे गेले होते ऑफिसला, तर मग आल्यानंतर त्यांना आंघोळ करायची, पिल्लूलाही आंघोळ घालायची, त्यामुळे म्हटलं चला एका गॅसवरती पाणी तापायला ठेवते, तर लगेच तो गॅस बंद होईल, पण मग पाणी तापणं पण गरजेचं आहे आंघोळीसाठी. तर मग पाणी तापायला ठेवते आणि दुसरीकडे तोपर्यंत माझा जो आहे मसाला तळून होईल आणि झाकण ठेवते, म्हणजे कसं वाफ बाहेर जात नाही आणि गॅसही वेस्ट जात नाही, तर पटकन पाणी तापलं जातं. तर तोपर्यंत इकडे जे आहे तर माझा मसाला तळायचं काम चालू आहे, तेल टाकून तळतातच. पहिले सर्वात आधी खोबरं तळून घेते, त्यानंतर मग बाकीचं जे आहे चण्याची डाळ, त्यानंतर अद्रक लसूण खोबऱ्यानंतर लगेच तळायचं आणि शेंगदाणे तर काही घालत नाही. त्यानंतर कांदा, तर इथं जे आहे तर मी जिरे मोहरी म्हटलं चला कढीसाठी काढून ठेवूया, तर ते काम पटपट होऊन जाईल, तर ते करते आहे. आणि कांदा पण परतून घेते. तर बघा इथं मी रशी बनवली, ती काही तुमच्यासोबत शेअर केली नाही कारण ऑलरेडी एकदा शेअर केलेली आहे. त्यानंतर इथं मिक्स भाजी बनवलेली आहे आणि कढी पण झाली आहे. आणि बघा इथं जे आहे डाळ पण तयार आहे, भात पण तयार आहे आणि थोडंफार राहिलेलं आहे. आणि पसारा बघा, तर पहिले सर्वात आधी म्हटलं भांडे घासून घेते.
एवढं पाणी पातळ आहे.
भांडे वगैरे घासून घेतले तोपर्यंत यांचंही आंघोळ वगैरे झाली. आणि एका साईडला जे आहे खीर बनवलेली आहे, तर खीर तर मी तुमच्यासोबत भरपूर वेळेस शेअर केली आहे, त्यामुळे आज नाही शेअर केली. आणि आम्ही जे दोघं मिळून बनवत आहे तर ते पाटवडी आहे, तर पाटवडी त्यांनीच बनवलेली आहे, पूर्ण मी काहीच केलेलं नाही पाटवडीचं आज. तर आदन ठेव आलेलं होतं, उकळी आलेली होती, तर मग मी पीठ सोडत होते आणि ते हलवत होते. त्यामध्ये पिल्लूची गडबड आमची असते, तर तुम्हाला पुढे कळेल समजेलच काय काय प्रोसेस असते पिल्लूची. काही ना काही उचापती त्याच्यानं चालूच असतात, एवढ्या उचापती करतो ना तो, म्हणजे वरतं सामान खाली पाड, हे कर ते कर, तुम्हाला दाखवते.
कुठं काही नाही होत त्याला.
आधी कसं रडतो, कसं रडतो आधी, त्याच्यात दिसतो तो कसं रडतो ना. मग का मग पाडून घेतलं सगळं सामान, कोण एक्स्ट्रा कामं करतो? हां पय्या कसं काय पडलं?
एक काम कर, ताटल्या घे, त्या ताटल्याला दोन तेल हे लाव.
हा मी या ताटलीला तेल लावते, तुटून जाईल ना सामान असे. काहीच नाही, मी फक्त म्हटलं होतं त्याला की सामान काढू नको, तर इतकं आम्हाला गुस्सा येतो लगेच, का मी लगेच रडतो मोठं मोठ्याने. हो ना पिल्लू, लय राग येतो ना तुला. तर मग मी ते बस शिजून झाल्यानंतर ना ते पीठ ताटावरती तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती ते बेसन पिठाचं जे आपण सगळं त्यामध्ये काय टाकलं आहे मी सुरुवातीपासून सांगते तुम्हाला. हिरवी मिरची लसूणची पेस्ट करून घेतली होती मिक्सरमध्ये, त्यानंतर जिरे पण टाकले होते. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं, जिरे टाकायचे आणि तो मसाला आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे तो टाकायचा आणि त्यानंतर त्या हळद टाकायची, पाणी टाकायचं, पाणीला छान उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग त्यामध्ये पीठ सोडायचं. एकदम सोपी प्रोसेस आहे, फक्त थापता वगैरे व्यवस्थित कमी जास्त झालं नाही पाहिजे. तिथं मी जे आहे तर ताटांना तेल लावून घेत आहे. तर ताटं ओले होते म्हणून थोडं चिपचिप वाटतंय, तर तेल लावले. एका ताटावर नसते बसलं म्हणून दोन ताटांना लावून घेतलं. छान लागते त्या वड्यांची टेस्ट, तर तुम्ही खाल्लेलेच असतील, सगळ्यांना माहीतच आहे पित्र असल्यावर त्या वड्या असतातच. तर छान हटून घेतलेलं आहे आणि आता जे मी आहे ना तर ताटावरती काढून घेते. तर बघा तुम्हाला आपण दाखवते, ताटामध्ये काढून घ्यायचं आहे तर बेलण्यानेच हटून घ्यायचं म्हणजे छान हटलं जातं ते. तर आता इथं जे आहे तर मी ताटावर काढून घेते, तुम्हाला दाखवते. तर अर्ध अर्ध करते, पण एका ताटावरती माझ्याकडनं जास्त झालं आणि एका ताटावरती कमी झालं. तर बघा आता इथं जे आहे तर मी आता काढून घेतलेलं आहे. आणि हे ना पाणी घ्यायचं एका भांड्यामध्ये आणि लगेच गरम गरम थापायचं असतं. ते एक ताट मी त्यांच्याकडे दिलं आणि एक मी थापते म्हटलं तर मग पटकन होईल दोघांकडून. ते गरम गरमच थापले तरच ते आणि त्याच्या वड्या पडतात, नाही तर मग नंतर पडत नाही. तर कढईमधलं छान पुसून घेतलं, कारण थोडं पण वेस्ट जायला नको असतं सगळ्यांचंच असं कोणी असं. तर मग पिल्लूचं चालू होतं माझं पाय ओढायचं की ते पण खाली दे, ते पण आम्ही दोघंच करणार असं. तर बघा असं हे हाताने जे आहे ना तर थापून घ्यायचं आणि नंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग वड्या पाळायच्या. तर मी याच्या लगेच गरम गरम घेतलं तर गरम गरम व्यवस्थित एवढ्या वड्या पडत नाही त्याच्या. तर व्यवस्थित थापून घ्यायचं, चांगला चटका बसतो, कारण एकदम आपण कढईत उतरून खाली घेतलेली असते ना, गरम गरमच असतं. तर बघा इथं जे आहे ना तर थोडं तर थंड झाल्यानंतर वड्या करायच्या. मी लगेच घेतल्या म्हणून एवढं व्यवस्थित निघत नाही कधी कधी, त्यामुळे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. मला वाटलं मध्ये थोडंसं जाड आहे म्हणून मी पुन्हा थोडंसं थापून घेतलं आणि बघा अशा वड्या पाडून घ्यायच्या सुरीने छान अशा. तर खायलाही टेस्टी लागतात. ही भाजी जी आहे ना तुम्ही रेग्युलर जरी पित्र नसले ना तर आपली जी आमटी असते ना कटाची आमटी तिच्यासोबत खाण्यासाठी बनवू शकतात. तर हे असं मी तयार करून घेतलं आणि खालचं जे होतं तर बघा हे असं यांनी थापून घेतलेलं आहे आणि पुढे तुम्हाला वड्या पाडल्यानंतर तर मी दाखवेलच. त्यानंतर थोडासा गॅस ना खराब झालेला होता तर तोही क्लीन करून घेतला, कारण मग असं एकदम प जे खराब होतं ना शितोडे वगैरे उडतात स्वयंपाक करताना, ते बिलकुल चांगलं दिसत नाही. आणि ते एकदम म्हणलं चला चपाती करण्याआधी हे पुसून घेते, कारण सगळं झालेलं आहे, फक्त ते चपाती करायची. ते भांडे पण घासले बघा मी, तरी पण अजून भांडे निघतीलच थोडेफार. तर पहिले एकदा किचन क्लीन करून घेते आणि मग त्यानंतर चपाती करणार आहे. तर इथं कसं सुवासीन कोणी जेवायला येत नाही सिटीमध्ये, तुम्हाला माहिती आहे, एकदम ओळखीचं जवळचं असेल ना कोणी तर येतं. त्यामुळे मग मीच स्वतः जेवते आणि गाईला घास देते, तर असंच करते. मग त्याला काही ऑप्शन नसतो. तर किचन जे आहे तर क्लीन करून घेतलं, तवा गरम करायला ठेवते आणि खिचडी सॉरी खिचडी म्हणते, खीर जी आहे तर ती पण अशी उकळी येते त्याला. तर लाटणं आणि म्हणजे सॉरी बेलणंच म्हणता शक्यतो तुम्हाला लाटणं समजणार नाही. तर पोळपाट जे होतं धुवून ठेवलेलं होतं तर ते पुसून घेतलं आणि बघा ह्या अशा वड्या पाडून घेत आहे हे. आणि खायला पण खरंच खूप टेस्टी लागतात. तर बघा अशा पाडून घ्यायच्या, सुंदर होतात आणि खायलाही छान लागतात. तर ते असं पाडत होते, मग मी म्हटलं त्यांना सरळ डायरेक्ट घ्या, म्हणजे त्यांना म्हटलं असं काप कट केलं तर व्यवस्थित छान शेप निघेल. पण मग मी त्यांना म्हटलं डायरेक्ट कट करून घ्या, मग त्यांनी तसंच केलं. तर काय काय बनवलं मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर ही आहे पाटवडी, त्यानंतर याच्यात आहे कढी, त्यानंतर आमटी, भात, मिक्स भाजी, डाळ, खीर आणि चपाती. तर सगळं रेडी आहे स्वयंपाक. तर बघा इथं चपाती, खीर, त्यानंतर आमटी, कढी, डाळ भात, त्या वड्या, मिक्स भाजी आणि हे ताट काढून ठेवलेलं आहे आणि हे गाईसाठी काढून ठेवलेलं आहे. तर आता मी इथं मांडते, पूजा वगैरे करते. आणि आमच्याकडे काय फोटो वगैरे काही नाही आहे, तर मोबाईलमध्ये माझा फोटो आहे तर तोच ठेवला पूजेसाठी. मग आता मोबाईल गावाकडे, सॉरी मोबाईलमध्ये फोटो जो आहे तो गावाकडे आहे. तर बघा हे असं छान असं मांडून घेतलेलं आहे. तर नैवेद्य वगैरे ठेवला.
फरशी वगैरे पुसून कपडे वगैरे धुवून मला जवळपास सव्वा तीन वाजले. तर बघा बाहेर सगळे मी कपडे वगैरे धुतले, भांडे पण बाहेरच घासले होते.
सर्व किचन आवरले, गॅस पण पुसून काढलं, त्यानंतर भांडे इकडे पाठीमागे पण भांडे आहे, हे घसले, बेसिन वगैरे सगळं क्लीन केलं.
किचन पण बघा एकदम चकाचक क्लीन करून ठेवलेलं आहे. गॅस पण धुवून काढला, सगळं काही आवरलं आणि नळ पण स्वच्छ केले, भरपूर खराब झाले होते तर तेही क्लीन करून घेतले.
नळ पण आज धुवून काढले, खूप काळं झालं ते तुटलं, ते नवीन आणावं लागेल. हे आहे पण हिचं खूप पाणी उडतं अंगावरती, तर हे पण धुवून काढले,
तर सगळं काही आवरून घेतलं आणि भांडे पण बाहेरच्या आतमध्ये आणून ठेवले. तर बघा सगळं काही स्वच्छ आहे. आणि मग म्हटलं आता चला फरशी पण पुसून घेणं गरजेचंच आहे, कारण खूप तेलकट वगैरे होतं एवढं सगळं स्वयंपाक केल्यानंतर.
क्लीन केलेलं आहे.
तर आता मी इथं सगळं जे आहे तर फरशी पुसून घेत आहे पटपट. तर सकाळपासून काम चालू होतं तर खूप थकून गेलं, पण वेट काय कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. बघू आता थोडंफार जास्तच एक्सरसाइज वगैरे करावं लागेल तेव्हा कुठं दिवाळीपर्यंत कमी होईल असं मला तरी वाटतंय. तर पटपट सर्व काय बघा एकदम चकाचक फरशी पुसून घेतलं. डबल कापड पुसते, एक तर थोडंसं ओलं असतं ना, तर मग दुसऱ्यांदा पुसल्यानंतर थोडंसं ड्राय करून मग एकदम कोरडं होऊन जातं, कारण पिल्लू कधी पण चक्कर मारतो त्यामुळे त्याचा काही भरोसा नसतो.
तर साडेबारा पाऊणला जेवण वगैरे झालं, त्यानंतर भांडे घासायचे होते, किचन क्लीन करायचं, कपडे धुवायचे पण बाकी होते. तरी नाही म्हटलं तर भरपूर वेळ जातो स्वयंपाकामध्ये. तर सगळं काही आवरले, आता फ्रेश व्हायचं बाकी आहे. तर जसं मोबाईल हातामध्ये घेतला तर फरशी पुसली, ते दोघं पण झोपलेले आहे आता. तर सगळं काही आवरलं आणि आता किचन पण क्लीन, सगळं काम आवरलं. जवळपास सव्वा तीन वाजले एवढं सगळं आवरायला. खूप म्हणजे कंटिन्यू काम करत होते, असं पूर्ण काम आवरलं. आणि असं आता छोटासा व्हिडिओ होता. आणि म्हणजे हे जे आहे ना नवमी, अ अविधवा नवमी, ही खरं नवमीलाच घालायची असते, पण माझा प्रॉब्लेम आल्यामुळे ते राहून गेलं, मी तुम्हाला आधी सांगितलं. तर असा हा आजचा छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye. स्वयंपाक वगैरे केला, स्वयंपाक जास्त करायचं होतं, राईस आणि चपाती करायची होती. तर चाललो घटस्थापनेचं सामान आणायला आणि तिथून आल्यानंतर जेवण करणार आहे. ज इकडेच आहे तर पिल्लूचं आवडते आणि पटकन जाऊन सामान घेऊन येते मग उद्या सकाळी लवकर घट बसण्यासाठी.
हे घट आणले तीस रुपयाला, तर पाणी भरून ठेवलं त्याला फुलं विच्छे आणि नागिनीच्या पानासाठी तर खूप फिरलो, तेव्हा भेटले पन्नासचे आणले पंधरा. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते फुलं, नागिनीच्या पाना बाहेरच ठेवून ते काळे पडतात. तर हे थोडंसं तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं होतं, म्हणून मग ते मी आधीच बोलले तुम्हाला का मला वाटलं तिथंच व्हिडिओ एंड होईल, पण नाही झाला. तर असो असा छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.